काय करते तू?
अरे काय नाही नाना, मांडे खेळते.
मांडे?
हा.
काय काय बनवती भांडे? भांडे खेळता खेळता स्वयंपाक बनवती पोहे?
पोहे.
अरे बापरे, कोणाला बनवती हे पोहे?
तुला.
मला? अगं पण आता जेवणाचा टाइम झालाय ना. हा.
हा, मग नाही का जेवायचं थोडं, मग झोपायचं.
अरे यार. हे चिक्कीला काय झालं ग शिवन्या?
नाही चाललं मला.
हे शिवन्या, शिवन्या,
ती गोदडी कसली पडली नाना?
इकडं पाय ना, इकडं आहे ना. मला तर असं वाटतंय चिकूच्या अंगात भूत आलंय वाटतो. तर पाय,
नाही नाही, असं कसं होईल? नाही, असं होत.
तर पाय ना, तर पाय, तर पाय कशी टाळ्या वाजवती बाई ती. इकडं पाय, इकडं पाय शिवन्या, इकडं पाय, तर कशी टाळ्या वाजवती. तर पाय, तर पाय कशी चिकू हसू राहिली बाय. बापरे चिकू, जबाय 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 जबाय, किती मोठे दात आहे तिचे. अरे बापरे.
मी नाही, मी शिकली.
बाई, चिक्कूच भूत आहे बरं का भाई, आहे ना?
नाही नाही, मी भूत नाही.
तेव्हा कशी टाळ्या वाजवती बाय. अरे बापरे, तिने पाय ना. शिवन्या, शिवन्या, हे शिवन्या, ते पाय ना चिक्की, ते पाय, ते पाय चिक्की, चिक्की बाई कशी करते बाई, लय बेकार आहे.
लय बेकार आहे बाई.
इकडे बघ शिवन्या, बाय पाय ना.
किती चांगलं तर भूत आलं वाटतं.
हा, चिकूच्या अंगात भूत आलंय वाटतंय बाय ना शिवन्या. हा, तुला काय वाटतंय बाय?
मला तर असं वाटू राहिलं का चिक्कीचे भूत आणि ए अशी मान केली.
कुठं तर भूताचं असं माणूस करतो ना, त्या बाई भूत असेच करतो ना.
हा.
हे बाई चिकूच्या हडळ आली वाटतं बरं का.
चिकू.
हडळ आली ना, हडळ. हे बाय शिवन्या,
नाही, मी चिकू असं.
ए ते कसं म्हणतो बाई नाही शिवन्या, ते कसं म्हणतो बाई ना, भूत नाही चिक्की आहे.
ए चिकू, ए चिकू.
शिवन्या, शिवन्या, ती बाई चिक्की, चिक्की कशी करते बाय?
बा करते.
हे काय कसं करते बाई ते बरं ती?
नाही, मी शिक्की नाही, मी शिक्की आहे. आई, सांग ना मी.
हे जबाय ना.
हा.
हे शिवन्या, आधी चिक्की बाई कशी करते?
हा.
तो बाई, तो बाई, तो बाई,
मला भीती वाटते राहिली.
मला तर भीती वाटू राहिली तुझ्यापेक्षा शिवन्या.
मी तर डोळ फेकली नाही.
कोणी?
चिकूने.
अरे चिक्कीच्या अंगात खरंच भूत आलं का काय? अरे बापरे, हे बाई.
झालं काय?
ओ बाबू, आता काय करायचं? हे बाबा.
नाना, आता काय करायचं?